नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राहुरी येथील त्या महाराजाचे मुलीबरोबर फोटो, आश्रमाच्या मालकाला मारहाण. राहुरी येथील संतापजनक घटना. आश्रम सिनेमात आश्रममध्ये कशा प्रकारे गलिच्छ प्रकार चालतात हे आपण सिनेमातून पाहिलं, पण आता या गोष्टीचा प्रत्यय प्रत्यक्ष येत आहे, ते पण शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रात. अशीच एक घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात घडली आहे. वारकरी शिक्षण संस्था आश्रमातील महाराजांचे मुलीबरोबरचे फोटो पाहून आश्रम बंद करा असं म्हटल्याचा राग येऊन महाराजांसह महाराजांच्या वडिलांनी आश्रमाचे मालक रमेश मच्छिंद्र घोगरकर यांना लोखंडी टॉमीने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना तालुक्यातील कात्रड येथे घडली आहे. राहुरी तालुक्यातील रमेश मच्छिंद्र घोगरकर या शेतकऱ्याने कात्रड शिवारातील शेतीमध्ये वारकरी शिक्षण संस्थेचा आश्रम सुरू केला आहे. सदर आश्रम दोन हजार तेवीस पासून त्यांच्याच नात्यातील गणेश बाळासाहेब नवले राहणार गुंजाळे तालुका राहुरी यास चालवण्यासाठी दिला होता. परंतु गणेश बाळासाहेब नवले महाराज याचे मुलीबरोबरचे काही फोटो घोगरकर यांच्याकडे आल्याने पाच मे रोजी रमेश घोगरकर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास वारकरी शिक्षण संस्था आश्रम येथे जाऊन बाळासाहेब सावळेराम नवले यांची पत्नी कमलबाई बाळासाहेब नवले यांना म्हणाला की गणेश नवले महाराज याचे मुलीबरोबरचे फोटो माझ्याकडे आलेले आहेत, गावात उलटसुलट चर्चा होत आहे, तुम्ही आता हा आश्रम बंद करा असे म्हणाल्याने बाळासाहेब सावळेराम नवले यांनी त्याच्या हातातील टॉमी रमेश घोगरकर यांच्या डोक्यात मारली व गणेश नवले महाराज यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत तू जर इकडे आला तर तुला जीवे मारून टाकण्याची धमकी दिली. याबाबत रमेश मच्छिंद्र घोगरकर यांच्या फिर्यादीवरून वारकरी शिक्षण संस्थेतील आश्रम येथील महाराज गणेश बाळासाहेब नवले व बाळासाहेब सावळेराम नवले दोघे राहणार गुंजाळे तालुका राहुरी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करत आहेत. राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.